नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन सृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्याने या जगाचा निरोप घेतल्याने संपूर्ण कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. जाणून घेऊया कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रसिद्ध अभिनेते घशाच्या कॅन्सरसाठी टाटा हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते. 1995 साली व्यक्ती आणि वल्ली या नाटकात काम करताना त्यांना पहिल्यांदा हृदयविकाराचा झटका आला होता. 2011मध्ये त्यांना घशाचा कॅन्सर असल्याचे निदान झाले. हे आहेत मराठीतील दिग्गज अभिनेते रवींद्र बेर्डे. मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक गाजलेल्या चित्रपटात विनोदी भूमिका निभावत आपली वेगळी ओळख निर्माण करणारे दिग्गज अभिनेते रवींद्र बेर्डे यांनी अखेरचा श्वास घेतलाय. चंगू मंगू, हाच सुनबाईचा भाऊ, एक गाडी बाकी अनाडी, हमाल दे धमाल अशा अनेक चित्रपटातून त्यांनी प्रेक्षकांचे मनोरंजन केले. मराठी चित्रपटाबरोबरच त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत देखील आपल्या अभिनयाची झलक दाखवलेली आहे. सिंगम या लोकप्रिय चित्रपटात देखील त्यांनी भूमिका साकारली होती. अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे आणि अभिनेते रवींद्र बेर्डे या भावांच्या जोडीने अनेक चित्रपटात एकत्र काम करत मराठी प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलेलं आहे. आता ते दोघंही या जगात नसल्याने महाराष्ट्रात हळहळ व्यक्त केली जात आहे. तसेच अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या पत्नी priya berde या देखील आपल्या दिराच्या अशा अचानक निधनाने अतिशय भावूक झालेल्या आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते रवींद्र बेर्डे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.